हाय, हॅलो, नमस्ते. From Indian kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आवळा कँडी. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी, काळी न पडणारी, अजिबात सुरकुतलेली नाही, करकरीत रसरशित अशी आवळा कँडी. यासाठी आपण इथे घेणार आहोत 1 किलो आवळे. आवळ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकतात. आवळे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत आणि त्याचे मागचे पुढचं जे देठ असतं ते काढून घेतलेलं आहे. आता आवळे आपण एका बाउलमध्ये, कंटेनरमध्ये ठेवून आपण हे फ्रीजरला ठेवणार आहोत साधारण 3 दिवसांसाठी. 3 दिवसानंतर आपण याला फ्रीजरमधून काढून घेऊयात. तर 3 दिवस झालेले आहेत. आपण आपले आवळे आता फ्रीजरमधून काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकाल आवळे छान फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे असे कडक आणि टणटणीत झालेले आहेत. आता हे आवळे आपल्याला आपल्या नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यामध्ये म्हणजे साध्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. पाणी गरमही घ्यायचं नाही आहे, थंडही नाही घ्यायचं, जे नॉर्मल पाणी असतं असं पाणी आपण इथे घेणार आहोत. आणि यामध्ये आपण हे आवळे साधारण 15 ते 20 मिनिटासाठी ठेवणार आहोत. ह्या 15 ते 20 मिनिटामध्ये आपण पाणी 3 ते 4 वेळा बदलून घेणार आहोत, कारण आवळे आपण फ्रीजरमधून काढलेले आहेत. आवळे थंड असल्याने पाणी लगेचच थंड होतं, म्हणून आपण इथे पाणी 2-3 वेळा बदलून घेणार आहोत. इथे साधारण एक 15 ते 20 मिनिटानंतर आपण आवळे आता सोलायला सुरुवात करूया. आपण आवळे कुठल्याही पद्धतीने उकडवलेले नाहीत, वाफवलेले नाहीत, तरी याचं छान साल निघतं. इथे तुम्ही बघाल, इथे एक साल जर निघालं नाही तरी तुकड्या तुकड्यांमध्ये व्यवस्थित आवळ्याचं पूर्ण साल निघतं आणि छान मधल्या बाजूने फोडायला सुरुवात करून आपण याची फोडही करू शकतो. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या आवळ्यांच्या एक एक करून फोडी करून घ्यायच्या आहेत आणि सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढणं आपल्यावर आहे, जर तुम्हाला सालं काढायची नसतील तर नाही काढली तरीही चालतात, पण सालं काढली म्हणजे जो मागचा भाग असतो तो साल काही दिवसानंतर वाळल्यावर सुरकुतल्यासारखं वाटतं, मग ते मार्केटमध्ये मिळते तशी दिसत नाही, म्हणून आपण इथे सालं काढून घेणार आहोत. साल सगळ्या फोडींची साल आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे आणि जरी उकडलेले नाही तरी व्यवस्थित सालं निघतात. एखाद्या वेळेला असं होतं की आवळा कडक असतो किंवा आतलं बी जे असतं त्याला आवळ्या आतल्या बाजूने चिकटलेला असतो, घट्ट पकडलेला असतो, तर निघत नाही आवळा. त्याकरता आपण आपला काटा चमचा किंवा सुरीचा जो पुढचा भाग असतो त्या पॉईंटने आवळ्याच्या दोन्ही बाजूच्या पॉईंटला जर टोचून घेतलं तर आवळा फोडायला, साल निघायला आपल्याला मदत होते. फक्त पॉईंट टोचायचा आहे, पूर्ण आवळा आपल्याला चिरायचा नाही.
इथे तुम्ही बघू शकाल सुरीचं फक्त पुढचं टोक असं आपण आवळ्याला तिथे टोचलेलं आहे, बघाल साल व्यवस्थित निघते. या पद्धतीने सगळे आवळ्यांची साल आपण काढून घेणार आहोत, फोडी करून घेणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे आपल्या सगळ्या आवळ्यांच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि जेवढे आपले आवळे आहेत त्यापेक्षा थोडी कमी साखर आपल्याला इथे घ्यायची आहे. आता मी साधारण 1 किलो आवळे इथे घेतले होते, त्याकरता मी 750 ग्रॅम साखर इथे घेणार आहे. जर किलोमध्ये वजनामध्ये जसं आपल्याला मोजायचं नसेल, आपण अंदाजाने आवळे घेतलेले असतील तर एखाद्या वाटीने बाउलने आपण ह्या ज्या फोडी करून घेतल्या आहेत त्या मोजून घ्यायच्या आहेत. जेवढ्या फोडी बसतील त्याच्यापेक्षा थोडी कमी साखर आपण इथे घेणार आहोत. आणि ही साखर आपण आवळ्यांवर टाकून छान एकसारखे आवळे सगळ्या फोडी याच्यामध्ये हलवून घेणार आहोत, जेणेकरून साखर सगळ्या फोडींना लागेल. तर दुसरी पद्धत आपण अशी करू शकतो, एका बाउलमध्ये किंवा ज्या कंटेनरमध्ये तुम्ही हे आवळे ठेवणार आहात त्यामध्ये आधी एक साखरेचा थर टाकायचा, त्यावरनं थोडेसे आवळ्यांच्या फोडी, परत थोडासा साखरेचा थर, मग आवळ्यांच्या फोडी, या पद्धतीने पूर्ण फोडी आणि साखर एकत्र करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकतात आपले आवळे छान व्यवस्थित सगळे साखर लागलेली आहे. आणि हे झाकून आपण 3 दिवस ह्या फोडी आवळ्यांच्या फोडी आपण साखरेच्या ह्याच्यात 3 दिवस भिजत ठेवणार आहोत. आता हे मी काल रात्री साखर मिक्स करून ठेवली होती, आज सकाळी आपण हे उघडून बघितलं, तुम्ही इथे बघू शकाल साखरेचं छान पाणी झालेलं आहे. पण ह्या 3 दिवसात आपल्याला हे आवळे रोज एकदा तरी हलवायचे आहेत, जेणेकरून सगळे आवळे व्यवस्थित साखरेच्या पाण्यात मुरतील. 3 दिवसानंतर आवळ्याच्या फोडी छान पाण्यातून वेगळ्या करून एका पसरट भांड्यामध्ये, परातीत, प्लेटमध्ये किंवा पसरट जे तुमच्याकडे असेल त्यावर आपण ह्या सगळ्या आवळ्याच्या फोडी पाकातून काढून घेणार आहोत, साखरेच्या पाण्यातून काढून घेणार आहोत. हे आपण साधारण 3 दिवस, 3 ते 4 दिवस आपण पाकात ठेवलेले आहेत. पाकात म्हणजे साखरेच्या त्या पाण्यात भिजवून घेतलेल्या आहेत, मुरवून घेतलेल्या आहेत. त्यामुळे साखरेचं जे पाणी आहे ते व्यवस्थित फोडींमध्ये आतपर्यंत मुरतं.
आपण हे आता व्यवस्थित पसरत भांड्या काढून घेणार आहोत आणि हे आपण उन्हामध्ये साधारण 2 ते 3 दिवस छान वाळवून घेणार आहोत. तुम्हाला उन्हात ठेवायचं नसेल, तशी जागा नसेल तर तुम्ही हे घरातही वाळवू शकता. फक्त छान व्यवस्थित फॅनखाली वाळवून घ्या आणि थोडा वेळ लागेल, 3 दिवसाच्या ऐवजी 4 दिवस तुम्हाला हे ठेवावं लागेल. फोडी व्यवस्थित वाळवून घ्यायची आहे, त्याला ओलसरपणा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे जर घरात वाळवणार असाल तर. उन्हात वाळवल्याने ह्या छान व्यवस्थित कडकडीत वाळतात. आता आपण फोडींचा जी साखर केली होती, साखर टाकली होती, त्याचं जे पाणी झालेलं आहे हे टाकून द्यायचं नाही आहे. हे आपण एका गाळण्याने गाळून घेणार आहोत. कसं त्यामध्ये थोडी कचकच जर असेल तर ती निघून जाईल, सालं असतील ते निघून जातील म्हणून. आणि याचं छान आपल्याला आवळा सिरप तयार होणार आहे. हे एक छोट्या चमच्याने आपण हे 3-4 चमचे एका ग्लासमध्ये घ्यायचे, पाणी टाकायचे ग्लासभर, छान हलवलं की आपलं आवळा सिरपही तयार. म्हणजे एकाच याच्यात आपल्याला 2 गोष्टी मिळाल्या, 2 पदार्थ तयार झालेत आपले. इथे आपलं छान आवळा सिरपही तयार झालेला आहे. साधारण 3 दिवसानंतर मी तुम्हाला हे दाखवते. ते बघू शकाल अजिबात फोडी ओल्या नाही आहेत, छान कोरड्या झालेल्या आहेत आणि करकरीत आहेत, हाताला चिटकत नाही आहेत. आणि मोडून बघितली बघा तुम्ही, छान अशी मस्त वाळलेली आहे पण सॉफ्ट आहे. आपण आता हे एका कंटेनरमध्ये काढून घेऊयात. हे एका काचेच्या कंटेनरमध्ये किंवा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावर वरून जी पिठी साखर असते ती सुद्धा भुरभुरवली तरीही चालते आणि आपली आवळा कँडी वर्षभर टिकते, इतकीही छान तयार होते. नक्की करून बघा.
कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.